पावसाळा म्हटलं की आपण भरपूर प्रकारच्या भजी तयार करत असतो, त्यापैकीच एक आज आपण तयार करणार आहोत शिल्लक राहिलेल्या भातापासून भजी। बघा मस्त अशी कुरकुरीत ही भजी तयार होते. शिवाय भात शिल्लक राहिला तर तो वाया जात नाही. अगदी बघा मस्त अशी ही भजी तयार झालेली आहे, अगदी घरच्या साहित्यात. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी शिल्लक राहिलेला एक वाटी भात घेतलेला आहे. आता हे जे भात आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा आपण फिरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने पण ह्याला मॅश करून घेऊ शकता. तर मी इथे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे आणि एकदाच फक्त फिरवलेलं आहे. थोडंसं आपण ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. भाताचा आपल्याला असा लगदा करून घ्यायचा आहे, पण ह्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे. यानंतर ह्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे आणि तो मी किसून पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण पिळून घ्यायचं आहे. बटाटा चांगला घट्ट पिळून घेतलेला आहे आणि त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. आता इथे मी एक वाटण घेतलेलं आहे, आलं, लसूण आणि मिरची. तर इथे मी चार मिरच्या, दीड इंच आलं आणि पाच सहा लसूण पाकळ्या असं हे वाटण तयार केलेलं आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. भरपूर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरमुळे भजीला चांगला स्वाद येतो. आता इथे आपण घालणार आहोत बेसन. तर मी इथे अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपण कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घालणार आहोत. तर मी इथे मोठ्या चमच्याने दीड चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा धणा पावडर ह्यामध्ये घातलेली आहे. अर्धा चमचा जिरा पावडर घातलेली आहे. त्याचप्रमाणे इथे मी लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. ओवा हा पचनासाठी चांगला असतो, त्यामुळे ओवा अवश्य घाला. आता थोडंसं हिंग घातलेलं आहे दोन चिमूटभर आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये बिलकुलही आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बटाट्यामध्ये जेवढं मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शिवाय भाताचा जो लगदा आहे त्यामुळे देखील आपल्याला इथे चांगलं व्यवस्थित मॉइश्चर मिळणार आहे, त्यामुळे पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे. मस्त एकजीव करून घ्यायचं ह्याला. आता इथे मी हे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण ही भजी तयार करणार तेव्हाच ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, नाहीतर मग मिठाचं पाणी सुटेल आणि मग भजी जी आहे ती नरम पडेल, त्यामुळे मीठ वेळेवरच घाला. यानंतर गरम केलेलं एक चमचा तेल मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता हे पीठ जे आहे ते आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा एकदम घट्ट हे पीठ आहे, बिलकुल हे लूज नाही आहे, यामध्ये पाण्याचा अंश बिलकुल नाही आहे. त्यामुळे आपली होणारी जी भजी आहे ती चांगली मस्त अशी कुरकुरीतच तयार होणार आहे.
तर या पद्धतीने असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि भजी जी आहे ती गोल गोल न करता ओबडधोबड अशीच आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. तर आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर सर्वात प्रथम मी कढीपत्त्याची पानं जी आहेत ती मस्त अशी फ्राय करून घेणार आहे. यामुळे ह्या कढीपत्त्याचा फ्लेवर जो आहे तो तेलामध्ये उतरेल आणि भजी जी आहे ती आपली मस्त अशी स्वादिष्ट लागेल. आणि हे कढीपत्त्याची पानं जी आहेत ती आपण गार्निशिंग करायला वापरू, शिवाय ती भजीसोबतही खूप छान लागतात. तर हे मस्त अशी कुरकुरीत तयार करून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये आपण बाजूला करून ठेवूया. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मिरची. तर मिरची मी चिरून घेतलेली आहे आणि त्याला मीठ लावलेलं आहे आणि मस्त आता फ्राय करून घेऊया. भजीसोबत अशी तळलेली मिरची असली की खायला खूप छान वाटतं, ज्यांना तिखट खायची सवय आहे त्यांच्यासाठी. तर ही मस्त अशी मिरची मी तळून घेतलेली आहे. आता एकदम सॉफ्ट तयार झालेली आहे. आता मिरचीचा फ्लेवर पण ह्यामध्ये आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये भजी घालणार आहोत. तर इथे बघा या पद्धतीने अशी ही भजी आपण तेलामध्ये सोडणार आहोत. अशी ओबडधोबडच ही सोडायची आहे आणि ह्याला बिलकुल प्रेस करायचं नाही आहे. अगदी हलक्या हाताने हे आपल्याला घालायचं आहे, म्हणजे भजी मस्त अशी कुरकुरीत तयार होते. आणि गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर आपल्याला हे मस्त कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्ही आच कमी ठेवली तर भजी तेल पितील आणि जर जास्त ठेवली तर भजी वरून करपतील आणि आतून कच्च्या राहतील. त्यामुळे मध्यम आचेवर व्यवस्थित ह्याला शिजवून घ्यायचं आहे. दोन दोन मिनिटांनी आपल्याला हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग त्याला एकसारखा रंग येईल. ही भजी खाऊन कोणी म्हणणारच नाही की हे शिल्लक राहिलेल्या भातापासून ही भजी तयार केलेली आहे. इतकी स्वादिष्ट ही भजी तयार होते. चला मग आता मस्त अशी ही भजी तयार झालेली आहे, आपण काढून घेऊया. आणि ह्याला कलरही किती सुंदर मस्त आलेला आहे. छान अशी मस्त आपण ह्याला फ्राय करून घेतलेला आहे. सर्व तेल काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. पहा किती कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहे. अगदी मस्त ही भजी तयार होते. आपण एका प्लेटमध्ये काढून बघू. या पद्धतीने मी अशा आता सर्व भजी तयार करून घेणार आहे. अगदी कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी सर्व आता भजी तयार करून घेते. रेसिपी जर आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आता याच पद्धतीने मी बघा मस्त अशी ही भजी घालून घेतलेली आहे. मध्यम आचेवर आपण याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घेणार आहोत. आणि इथे मस्त अशी आपली भजी जी आहे ती तयार झालेली आहे. कुरकुरीत एकदम ही भजी तयार झालेली आहे आणि ह्याने बिलकुल तेल पिलेलं नाही आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.